नमस्कार मित्रांनो, आशा करतो आपण सगळे स्वस्थ आणि मस्त असाल. आपण नेहमी शेअर मार्केटवरती व्हिडिओ शेअर करत असतो, परंतु आज एका वेगळ्या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. आजचं जे काही धकाधकीचं आपलं जीवन आहे, जे युग आहे, तर त्यामध्ये आपल्याला वर्क लाईफ बॅलन्स कसा ठेवायचा आहे, आपलं काम आणि आपलं कुटुंब आणि आपलं सोशल लाईफ यामध्ये आपल्याला कशा पद्धतीचा बॅलन्स आपल्याला ठेवायचा आहे. आपल्याला आयुष्यामध्ये काम करायचंय, अर्थार्जन करायचं आहे, त्यानंतर आपल्या कुटुंबाला आपल्याला वेळ द्यायचा आहे, आपल्या मानसिक आरोग्याकडे आपल्याला लक्ष देणं खूप गरजेचं आहे. कारण आजच्या युगामध्ये खूप स्ट्रेस वाढलेला आहे, खूप म्हणजे खूप अतिशय जास्त स्ट्रेस वाढलेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला जीवनामध्ये बशीर साहेबांचं एक खूप सुंदर शेर आहे, उन्हें कामयाबी में सुकून मिला तो वो दौड़ते चले गए, हमें सुकून में कामयाबी मिली तो हम ठहर गए. अपने ख्वाहिशों की बोझ में तू क्या क्या कर रहा है बशर, इतना तो जीना भी नहीं है जितना तू मर रहा है बशर. तर कुठेतरी आपल्याला हे ठरवायचंय, आयुष्यात यशस्वी व्हायचंय, त्यासाठी प्रयत्न करायचे, मेहनत करायची, संघर्ष करायचा आहे. परंतु यशस्वी झाल्यानंतर आपल्याला ज्या काही गोष्टी लागतात त्या आपल्याला मिळाल्यानंतर कुठेतरी आपल्याला शांत चित्ताने, शांत वृत्तीने परत एकदा अवलोकन करायचंय की आपल्याला जे पाहिजे होतं ते मिळालं का, आणि जर मिळालं असेल तर आपण का आपला वेळ आपल्या जे काही आवड असेल, आपले जे काही छंद असेल त्यामध्ये आता आपण आपला वेळ का व्यतीत करू नये मित्रांनो. तर याचा विचार करायचा आहे आणि आपल्या आवडीच्या गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यायचंय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही फायनान्शियल गोल्स असतात. जर समजा ते गोल्स आपल्या आयुष्याच्या फार आधीच पूर्ण जर झालेले असतील तर आपण हा विचार करायला हरकत नाहीये की आपण एका ठराविक वेळेपर्यंत आपलं काम करूया, नक्की करूया, आणि त्यानंतर जो काही वेळ उरेल तो आपल्या कुटुंबाला देऊया, आपल्या स्वतःच्या छंदाला देऊया. त्याच्यासाठी फायनान्शियली इंडिपेंडंट होणं खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. आर्थिक स्वातंत्र्य मिळणं खूप गरजेचं आहे. आणि आर्थिक स्वातंत्र्य आपल्याला याच्यासाठीच पाहिजे की आपल्याला आपल्या मनासारखं आयुष्य जगता यावं, यासाठीच आपल्याला फायनान्शियली इंडिपेंडंट व्हायचं. म्हणूनच आपण सातत्याने मी व्हिडिओच्या माध्यमातून शेअर मार्केटबद्दल माहिती देतो, म्युच्युअल फंडबद्दल माहिती देतो. म्हणजे आपण जो काही पैसा कमवतो, हार्ड अर्न आपला जो मनी आहे, तर तो आपल्याला शेअर मार्केट असेल, म्युच्युअल फंड असेल, तर या ॲसेट क्लासमध्ये का गुंतवायचा आहे आपल्याला?
FD मध्ये गुंतवून देखील आपल्याला एक 5.5-6% आसपास रिटर्न मिळतील किंवा वेगवेगळ्या गव्हर्नमेंट सिक्युरिटीज असतील त्यामध्ये देखील आपल्याला 8% रिटर्न मिळतील. परंतु आपल्याला शेअर मार्केटमध्ये पैसे का गुंतवायचे, म्युच्युअल फंडमध्ये पैसे का गुंतवायचे, याचं सातत्याने मी तुम्हाला याची माहिती देत असतो की जेणेकरून आपल्याला आपली जी काही मिळकत आहे, कष्टाने मिळवलेला जो पैसा आहे त्यामध्ये आपल्याला जास्त रिटर्न मिळेल. परंतु शेअर मार्केटमध्ये येणं म्हणजे रिस्क घेणं आहे, हे देखील समजून घेणं गरजेचं आहे. ती रिस्क आपण घेतो, रिस्क कुठपर्यंत रिस्क नाही, जोपर्यंत आपण शेअर मार्केटमध्ये उतरतच नाही तोपर्यंत रिस्क झिरो आहे. आणि जेव्हा आपण शेअर मार्केटमध्ये पैसा टाकतो, दुनियाभरच्या चिंता आपल्याला सतवायला लागतात. अमेरिकेत काय झालं, ट्रेड वॉरचं काय झालं, टेरिफचं काय झालं, युक्रेन रशिया वॉरचं काय झालं, इस्रायल पॅलेस्टाईनचं काय झालं, आपल्या देशात काय चाललंय, FTAचं, दुनियाभरच्या चिंता शेअर मार्केटमध्ये एंट्री केल्यानंतर सुरू होतात. तर मित्रांनो, याचं व्यवस्थित ज्ञान घेतलं, व्यवस्थित अभ्यास केला तर हे जमू शकतं आपल्याला. हे काही रॉकेट सायन्स नाहीये. आणि जर तुम्हाला तितका वेळ नसेल तर म्युच्युअल फंडमध्ये पैसे टाका, जो फंड मॅनेजर असेल तो फंड मॅनेज करेल, व्यवस्थित मॅनेज करेल आणि तुमचा पैसा ग्रो होत राहील मित्रांनो. आणि तुम्ही फायनान्शियली इंडिपेंडंट होण्याकडे वाटचाल कराल आणि लवकर इंडिपेंडंट व्हाल. परंतु हे व्हायचं कशासाठी, आपल्याला लवकर इंडिपेंडंट व्हायचं कशासाठी, तर आपल्याला आपल्या आवडीच्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या आपल्याला करायच्या, तर त्याच्यासाठी आपल्याला फायनान्शियली इंडिपेंडंट व्हायचंय. तर मित्रांनो, खूप साऱ्या चिंता, ताण, तणाव आपल्या बाजूला असतात. आत्ताच भारत पाकिस्तानमध्ये युद्ध सुरू झालं होतं, त्यावेळेस देखील खूप चिंतेचं वातावरण होतं. सगळं प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये अतिशय प्रखर भावना होती. काश्मीरमध्ये जो अटॅक झाला त्याबद्दल प्रत्येक भारतीय हा व्यथित होता. या सगळ्या प्रकारामुळं प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये अतिशय प्रखर आणि ज्वलंत भावना होती. राष्ट्रकवी दिनकरजींच्या शब्दामध्ये जर सांगायचं झालं तर त्यांनी रश्मीरथीमध्ये काही ओळी लिहिलेल्या आहेत. तर त्यामध्ये ते म्हणतात, याचना नहीं अब रण होगा, जीवन जय या कि मरण होगा, टकराएंगे नक्षत्र निकर, बरसेगी भू पर वेदी प्रखर, विषबान बूंद से छूटेंगे, भाई पर भाई टूट पडेंगे. अशी प्रखर आणि ज्वलंत भावना होती आपली. त्यानंतर भारताच्या कारवाईने आपला जो काही शेजारील राष्ट्र होतं त्याची काय अवस्था झाली आहे हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने अनेक चिंता वगैरे मध्ये आपण अडकलेलो आहोत. तर यामध्ये आपल्याला आपला वर्क लाईफ बॅलन्स सांभाळायचा आहे, योग करायचा आहे, आपल्याला डेली एक्सरसाइज करायची आहे आणि पॉझिटिव्ह लोकांमध्ये राहायचंय, सकारात्मक लोकांमध्ये राहायचं आहे. आपल्याला सकारात्मक लोकांमध्ये राहणं अतिशय गरजेचं आहे. आपल्याला जी काही पॉझिटिव्ह ऊर्जा त्यांच्यामधून आपल्याला जी काही मिळते ती फार महत्वाची. चांगले चांगले पुस्तकं वाचायचे आपल्याला, क्वालिटी क्वालिटी पुस्तकं वाचायचे. यूट्यूबवरती चांगला क्वालिटी कंटेंट आपल्याला पाहण्यासाठी आपला वेळ आपला खर्च करायचा. उगाच काहीतरी कॉमेडी आणि रील्स तासन तास पाहायचं, यामध्ये आपल्याला वेळ घालवायचा नाही. चांगल्या क्वालिटी, चांगलं वाचन करा, चांगले पेपरमधले चांगले चांगले लेख वाचा तुम्ही जरूर. ट्विटरवर काही काही चांगले क्वालिटी लोकांना फॉलो करा, फेसबुकवर चांगल्या क्वालिटी लोकांना फॉलो करा आणि त्यांचे विचार ऐका आणि सकारात्मकतेने जगा, शांततेने जगा. आयुष्य खूप सुंदर आहे, परंतु त्यासाठी आपण फिट असणं गरजेचं आहे. शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या देखील फिट असणं अतिशय गरजेचं आहे. कारण आजकाल मानसिक जे काही आजार आहेत त्यांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. याचं कारण म्हणजे जी काही बदलती जीवनशैली आहे आपली, याचं खूप मोठं योगदान या मानसिक आजारामध्ये दडलेलं आहे. तर यावरील क्वालिटी क्वालिटी लोकांचे विचार सातत्याने ऐका, सातत्याने. जसं आपल्याला रोज अन्न लागतं जगण्यासाठी, तसंच आपल्याला आपलं मानसिक आरोग्य टिकवण्यासाठी चांगले चांगले विचार सतत लागतात. तुम्ही पहा, आपले जे काही वरिष्ठ असतील, आई वडील असतील, आजी आजोबा असतील, तर ते सातत्याने पोथी असेल, ग्रंथ असतील, हे सातत्याने वाचत असतात. सातत्याने ते रोज देवपूजा करत असतात. म्हणजे याचा अर्थ ते सातत्याने चांगल्या विचारामध्ये सतत लीन असतात, सतत लीन असतात, सतत म्हणजे सतत ती पॉझिटिव्ह ऊर्जा त्यातून घेत असतात. देवाची पूजा करतो आपण, परमेश्वराची पूजा करतो आपण, सातत्याने आपण एक सकारात्मक ऊर्जा घेण्यासाठी ही पूजा अर्चना याचना करत असतो की परमेश्वरा आम्हाला सुखी ठेव, सगळ्यांना सुखी ठेव. गणपतीमध्ये आपण सुख करता दुःख हरता ही आरती आपण म्हणतो. गणपतीला आपण हीच प्रार्थना करतो की सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्यांवरचे जे काही विघ्न असतील ते दूर कर, सगळ्या चिंता मुक्त कर. म्हणजे आपल्याला चांगल्या गोष्टी सातत्याने करायच्या आहे, असं नाही की एक दिवस केलं सोडून दिलं. त्यामुळे आपल्याला जी काही ऊर्जा मिळायला पाहिजे तर ती ऊर्जा मिळण्यामध्ये खंड निर्माण होतो आणि मग कुठेतरी आपलं जे काही मन आहे, आपलं जे काही जो काही मेंदू आहे तो वेगळ्या गोष्टीमध्ये डायव्हर्ट होतो आणि ऑक्युपाईड होतो. त्याला ती संधी आपल्याला द्यायची नाही, त्याला सतत चांगल्या गोष्टीमध्ये गुंतवून ठेवायचं. मग पहा तुमच्या आयुष्यामध्ये किती सकारात्मक बदल होईल आणि किती पॉझिटिव्ह रिझल्ट, पॉझिटिव्ह आउटपुट तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये मिळेल, हे तुम्ही नक्की अनुभवाल आणि जरूर अनुभवाल मित्रांनो. तर आशा करतो आजचं सेशन आपल्याला नक्कीच आवडलेलं असेल मित्रांनो. तर आपला जो काही विकेंड आहे तो एन्जॉय करा, हसत खेळत राहा, जीवन खूप सुंदर आहे. तुर्तास इथेच थांबूया. धन्यवाद.